श्री संत बाळूमामांचा 134वा जन्मोत्सव आदमापूर व मेतके येथे विविध कार्यक्रमांनी साजरा होणार. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत बाळूमामा यांचा 134वा जन्मोत्सव 4 ऑक्टोबर रोजी श्री क्षेत्र आदमापूर व मेतके येथे विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा केला जाणार आहे. श्री क्षेत्र आदमापूर येथे उत्सवाची सुरुवात शुक्रवार 3 ऑक्टोबर रोजी पहाटे 3 ते 5 दरम्यान नित्यपूजा व आरतीने होईल. सकाळी 7 ते 8 यावेळी देवस्थानचे अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले यांच्या हस्ते वीणापूजन होणार आहे. त्यानंतर सकाळी 9 ते 11 दरम्यान पंचपदीनंतर ज्ञानेश्वरीचा 9वा व 12वा अध्याय तसेच सद्गुरू बाळूमामा विजय ग्रंथाचे पारायण होईल. सायंकाळी 4 वाजता हरिपाठ, 5:30 वाजता हरिभक्त पारायण नानासो पाटील यांचे प्रवचन, तर रात्री 9 वाजता त्यांच्याच कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमानंतर रात्री हरिजागर होणार आहे. शनिवार 4 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 ते 4 हरिभक्त पारायण बाळासो पाटील यांचे जन्मकाळ कीर्तन होईल. त्यानंतर 4 वाजून 23 मिनिटांनी बाळूमामांचा जन्मकाळ उत्सव साजरा केला जाईल. या सर्व धार्मिक कार्यक्रमांचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन सद्गुरू बाळूमामा देवालय ट्रस्ट व ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आले आहे. दरम्यान श्री क्षेत्र मेतके येथेही शनिवार 4 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजून 23 मिनिटांनी जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. यावेळी वालंग व भंडाऱ्याची उधळण केली जाईल. तसेच मंदिर व गाभारा फुलांनी सजवण्यात आला असून आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.